नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबीची खमंग कुरकुरीत अशी भजी करून दाखवणार आहे. अतिशय खमंग, चवदार आणि कुरकुरीत अशी कोबीची भजी ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. कांद्याची भजी जेवढी खमंग आणि कुरकुरीत होतात त्याप्रमाणेच ही कोबीची भजीसुद्धा छान कुरकुरीत आणि चविष्ट होतात आणि अगदी झटपट ही भजी तयार होतात. तर ती भजी कशी करायची ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आता तो आपण असं बारीक कापून घेऊया. त्यासाठी मी याचं देठ अगोदर कापून घेतलेलं आहे. मधून कापून असे कोबीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. वरचे वरचे पान काढून टाकूया. कोबी आता आपण असं पातळ पातळ कापून घेऊया. कोबी कापताना घट्ट धरून ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित कापता येतो. तुम्हाला कोबी कापून घ्यायचा नसेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि असा जाड राहिलेला ते काढून बाजूला टाकून द्यायचा आहे. बघू शकता, पातळसर असा कोबी कापून घेतलेला आहे. सगळा कोबीचा गड्डा मी कापून घेतलेला आहे. तुम्हाला भजी किती करायची आहे त्या प्रमाणात तुम्ही कोबी कापून घेऊ शकता. आता कोबी मी स्वच्छ धुवून चाळणीत निथळत ठेवलेला आहे. कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण त्यावर फवारण्या वगैरे केलेल्या असतात, त्यामुळे कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता चाळणीमध्ये असंच 10 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे त्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता कोबीतलं पाणी निघून गेलेलं आहे. आता मी ते एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि आता कोबीमध्ये 1 चमचा हळद आणि 5 चमचे लाल मिरची पावडर मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता 2 चमचे जिरे पावडर घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालूया. मी इथे जवळपास 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. आणि 1 चमचा ओवा हातावर असं चोळून टाकूया, म्हणजे त्याचा छान स्वाद येतो. आणि मी इथे 9-10 ओव्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत, ती बारीक कापून टाकूया, त्याचा खूपच छान स्वाद येतो. आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घालूया. ओव्याची पाने तुमच्याकडे असतील तर घालू शकता. आणि आता हे मसाले व्यवस्थित हे कोबीला चोळून घ्यायचे आहेत. पूर्णपणे कोबीला लागेल अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं खालीवर करून चोळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये वाटलेली किंवा ठेचलेली लसूणसुद्धा घालू शकता, पण मी यामध्ये लसूण घातलेला नाही. कोबीला सगळीकडे मसाला व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. आता या कोबीमध्ये आपण 4 चमचे तांदळाचं पीठ घालूया, म्हणजे त्यामुळे कोबीला छान कुरकुरीतपणा येतो.
कोबी जास्तच कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही जरूर घाला, नसेल तर फक्त तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. आता मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण हे बेसन पीठ आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. कोबीला बाइंडिंग येईल एवढंच पीठ आपल्याला घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी एकही पाण्याचा थेंब न वापरता हे पीठ मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं बेसन पीठ घालून मी पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता अर्ध पीठ शिल्लक राहिलेलं आहे. एका कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. कांदा भजी करताना आपण जशी कांद्याची भजी मोकळी मोकळी करून सोडतो त्याप्रमाणे ही भजी एक एक करून सोडवून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. भजी सोडल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. भजीवरती यायला लागली की गॅसच्या हाय टू लो फ्लेमवर भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अधूनमधून असं झाऱ्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे भजी जळणार नाहीत. भजी खालीवर करत राहायची आहेत. आणि आता भजी तळून झालेली आहेत. आता आपण ती एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आणि आता याच पद्धतीने आपण बाकीची सर्व भजी तळून घेऊया. सगळी भजी तळून घेतलेली आहेत आणि खमंग कुरकुरीत अशी कोबीची भजी तयार झालेली आहेत. आणि त्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा मी तळून घेतलेली आहे. आता ती भज्यांवर ठेवूया. आणि मस्त खमंग कुरकुरीत असे कोबीचे भजे तयार झालेले आहेत. कोबी आवडत नसेल तर तुम्ही कोबीच्या भज्यांची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.